आपण रोजच्या स्वयंपाकघरात कितीतरी छोट्या छोट्या अडचणींना सामोरं जात असतो, बरोबर ना? कधी पोळ्या कडक होतात तर कधी फ्रीज मधली काकडी वाळल्यासारखी दिसते आणि या छोट्या गोष्टींमुळे आपला सगळा मूड बिघडतो. पण खरं सांगायचं तर यावर उपाय असतात, अगदी आपल्या स्वयंपाकघरातच असतात, पण ते आपल्याला माहीत नसतात. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा काही छोट्या पण कमाल kitchen hacks जे तुमचं काम तर सोपं करणार आहे पण तुमचा वेळ सुद्धा वाचणार आहे. नंबर वन, पोळ्या मऊ कशा ठेवायच्या? सकाळी केलेल्या पोळ्या दुपारी किंवा संध्याकाळी कडक होत आहेत का? अनेक जणी पोळ्या कापडात गुंडाळून ठेवतात, पण त्यामुळे त्या अधिक चामट होतात. यावर एकदम भन्नाट उपाय तो म्हणजे पोळ्यांच्या डब्यात एक आल्याचा छोटासा तुम्ही तुकडा ठेवा, कारण आलं हे नैसर्गिक आर्द्रता राखतं आणि पोळ्या मऊ राहतात. हा उपाय अगदी सोपा आणि प्रभावी आहे. नेक्स्ट म्हणजे काकडी पुन्हा ताजी करण्याचा अगदी सोपा उपाय. कधी लक्षात आलंय का की फ्रीजमध्ये ठेवलेली काकडी बघता बघता सुकून जाते, दोन दिवसात ती आकसलेली रुखरुखीत दिसते आणि ती खराब झाली म्हणून आपण फेकून देतो, पण खरं तर ती अजूनही वापरण्यालायक असते. एक छोटीशी ट्रिक वापरा, ती काकडी दहा ते पंधरा मिनिटं बर्फाच्या थंड पाण्यात ठेवा, तिचं ताजेपण परत येतं आणि ती जास्त काळ टिकते सुद्धा. काकडीमध्ये भरपूर पाणी असतं आणि थंड पाण्यामुळे तिचे पेशी फुगतात आणि त्यामुळे ती पुन्हा ताजी दिसायला लागते. बटाटा गोडसर असेल तर काय करायचं? कधी कधी बाजारातून आणलेला बटाटा हा गोडसर निघतो. अशा बटाट्याची भाजी काही खास लागत नाही, पण असा बटाटा फेकून न देता तुम्ही त्याला पंधरा ते वीस मिनिटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलं तर त्याने बटाट्यातील गोडवा हा कमी होतो आणि तुम्ही ते सहज वापरू शकता. हा खूपच इझी पण प्रभावी किचन हॅक आहे. पुढचं खूप महत्त्वाचा हॅक आहे ते म्हणजे कांदा चिरताना डोळ्यात पाणी येणं कसं थांबवायचं? कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येणं हे तर प्रत्येकाचं रोजचंच रडगाणं असतं, पण यावर सुद्धा एक उपाय आहे, तो म्हणजे कांदा चिरताना चॉपिंग बोर्डवर ओला टिश्यू पेपर ठेवा किंवा ताटात जर कांदा चिरत असाल तर त्या ताटात ओला टिश्यू ठेवा. कांदा चिरताना त्यातून एक प्रकारचा गॅस निघत असतो जो ओल्या टिश्यूमुळे शोषला जातो आणि आपल्या डोळ्यांना सुद्धा झोंबत नाही. तर ही इझी ट्रिक तुम्ही नक्की वापरा आणि तुमच्या डोळ्यांना त्रास न होता तुम्ही काम लवकर आणि आरामात करू शकता. शेवटी एवढंच म्हणेन की ही सगळी हॅक्स ऐकायला खूप साधी वाटत असली तरी ते नक्की तुमच्या किचनमध्ये फायदेशीर ठरणार आहे आणि तुमची लाईफ इझी आणि सॉर्टेड होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन हॅक्स जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.